स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं यूट्यूब चॅनल D_son Knowledge City मध्ये. आज आपण बघणार आहोत माझी लाडकी बहीण योजना. तर आपण या योजनेबद्दल आज काय महत्त्वाची इन्फॉर्मेशन बघणार आहोत, तर आपण बघणार आहोत की कोणाकोणाचे अर्ज मंजूर झालेले आहेत, तसंच या योजनेचा लाभ म्हणजे पंधराशे रुपये कोणाला मिळणार आहे, तसंच काही महत्त्वाचं जसं की योजना किती दिवस वाढवण्यात आली, या योजनेचे पैसे केव्हा भेटणार आहे, ही योजना एका कुटुंबातील किती व्यक्तींना भेटेल, एक म्हणजेच एका कुटुंबामध्ये किती रक्कम देण्यात येईल, हे सर्व आपण बघणार मित्रांनो. आणि सर्वात शेवटी आपण बघणार आहे की कोणाचे म्हणजे आपण बघतो की कोणाचे फॉर्म अप्रूव्ह झाले, कोणाचे पेंडिंग आहे, तर याचा अर्थ काय मित्रांनो, हे सर्व आपण आता या योजनेमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, हा जो आपला व्हिडिओ हा आपला आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, तर तुम्हाला विनंती तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण बघू मित्रांनो की कोणाकोणाचे अर्ज मंजूर झाले आहेत. आता तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो की आपण आधार कार्डप्रमाणे नाव टाकलं होतं, म्हणजेच काय, ज्यांनी संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे अचूक भरलेलं आहे, म्हणजे जसं आधार कार्डवर नाव आहे, जसं की तुमचं जर नाव अगोदर आडनाव असेल किंवा तुमचं नाव असेल तर त्या आधार कार्डप्रमाणेच तुम्हाला नाव टाकावं लागेल. जसं की कोणाकोणाचं आधार कार्डप्रमाणे नाव मित्रांनो कोणाचं आडनाव राहतं, तर कोणाचं अगोदर आपलं स्वतःचं नाव राहतं, तर तुमचं जसं आधार कार्डप्रमाणे नाव आहे तसं तुम्हाला आधार कार्डप्रमाणे नाव टाकावं लागेल. त्यानंतर तुमची जन्मतारीख, म्हणजे तुमची जी जन्मतारीख आहे मित्रांनो ते तुमची आधार कार्ड किंवा तुमची एल एल सी वगैरे जे राहतं त्याप्रमाणे तुम्हाला अचूक भरावं लागेल. नंतर ज्यांनी आपला स्वतःचा पत्ता आधार कार्डप्रमाणे अचूक भरला आहे, म्हणजे बघा मित्रांनो, आता तुम्ही जे आधार कार्ड राहत तुमचं त्या आधार कार्डवर तुम्हाला पत्ता देखील लिहावा लागतो. जर कधी तुम्ही पत्ता नसेल लिहिला तर माझी विनंती मित्रांनो, तुम्ही तुमचा पत्ता म्हणजे तुमचं आधार कार्ड एक अपडेट करून घ्या मित्रांनो, कारण की आधार कार्ड प्रत्येक ठिकाणी आता तुम्हाला लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता की आधार कार्डप्रमाणे तुमचा पत्ता देखील भरलेला पाहिजे. नंतर तुमचा आधार कार्ड क्रमांक, म्हणजे बघा मित्रांनो सर्वात महत्त्वाचा तुमचा आधार कार्ड क्रमांक, आधार कार्ड क्रमांक किती म अंकी राहतो मित्रांनो, तो बारा अंकी. तुमचा तो बारा अंकी आधार कार्ड क्रमांक तुम्ही अचूक भरलेला पाहिजे, म्हणजे त्याच्यातला एकही अंक तुमचा चुकलेला नाही पाहिजे. तुमच्या आधार कार्डप्रमाणेच तुमचा आधार कार्ड क्रमांक बारा अंकी ज्या तसं तुम्ही बरोबर भरलेला पाहिजे मित्रांनो. त्यापुढं आहे तुमचा की तुम्ही जो आधार कार्ड राहील, जर तर तुम्हाला माहिती की नंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे होते, तर मग तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचं तर ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या करावं लागेल. म्हणजेच काय, तुमचं जे आधार कार्ड आहे तुम्ही ते यशस्वीरित्या अचूकपणे अपलोड केलेलं आहे का नाही, त्यावर सुद्धा तुमचं मित्रांनो तुमचा जो अर्ज आहे तो मंजूर झाला का नाही हे समजणार आहे. म्हणजे मित्रांनो बघा, मी तुम्हाला ही सर्व महत्त्वाची इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही आपलं चॅनल D_son Knowledge City subscribe नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करा. आपला हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडला तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जितकं जास्त तुम्ही शेअर करसाल मित्रांनो तेवढी आपला व्हिडिओ जास्त शेअर होईल आणि आपल्या व्हिडिओ तेवढे लाईक भेटतील. आणि आपलं चॅनल D_son Knowledge City subscribe करा मित्रांनो. अशी व्हिडिओ बनवायला मला खूप मेहनत लागते, तर माझी इच्छा आहे की तुम्ही माझी कडकड बघून, माझी मेहनत बघून आपलं चॅनल D_son Knowledge City ला सबस्क्राईब करायला पाहिजे. पुढं आहे मित्रांनो की आता तुम्ही बघू शकता की ज्यांनी अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला अचूकपणे अपलोड केलेला असेल, म्हणजेच तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो की तुम्हाला जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जे अधिवास प्रमाणपत्र असतं ते तुम्हाला तिथं अपलोड करावं लागेल. ते सुद्धा तुम्ही व्यवस्थितरित्या अपलोड केलेलं असेल तर तुमचा अर्ज मंजूर होईल. त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड ज्यांनी अचूकरित्या अपलोड केलं असेल, म्हणजे मित्रांनो तुम्हाला उत्पन्न दाखला होतं तुमच्यासाठी किंवा तुमचं केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड होतं ते देखील तुम्हाला व्यवस्थितरित्या अपलोड करायचं होतं. नंतर ज्या अर्जदाराने त्यांचा फोटो स्पष्ट व अचूकपणे अपलोड केला असेल, म्हणजे बघा मित्रांनो तुम्हाला फोटो देखील इथं अपलोड करायचा होता. तुमचा जो फोटो आहे तो फोटो तुम्हाला स्पष्ट म्हणजे तुमचा चेहरा स्पष्ट दिसायला पाहिजे असा फोटो तुम्हाला तिथं अपलोड करायचा होता. तो जर तुम्ही व्यवस्थितरित्या अपलोड केला असेल तरी तुमचा फॉर्म मंजूर होईल. त्यानंतर मित्रांनो ज्या अर्जदाराने त्यांचं हमीपत्र अचूकपणे भरून व्यवस्थितरित्या अपलोड केलेलं असेल, मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे की ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार होता त्यांना त्यांचा हमीपत्र त्यांना अपलोड करायचं होतं. त्यांनी ते हमीपत्र जर व्यवस्थितरित्या भरलं असेल, व्यवस्थितरित्या त्यांनी अपलोड केला असेल तर त्यांचा फॉर्म देखील मित्रांनो या ठिकाणी मंजूर होणार आहे. पुढे आहे मित्रांनो या योजनेचा लाभ म्हणजेच या योजनेला किती रुपये मिळणार आहे तर पंधराशे रुपये. म्हणजे पंधराशे रुपये कोणाकोणाला मिळेल हे सुद्धा महत्त्वाचं मित्रांनो. यासाठी तुमचं सर्वात महत्त्वाचं इन्फॉर्मेशन म्हणजे काय, तुमची बँक इन्फॉर्मेशन. म्हणजेच काय मित्रांनो, जर तुम्ही म्हणजे जे अर्जदार आहे त्यांनी बँकेचं नाव अचूकपणे भरले असेल, म्हणजे जर तुम्ही मित्रांनो बँकेचं नाव अचूकपणे भरलं तरच तुमच्या खात्यावर ते पैसे येतील. त्यापुढे आहे जर तुम्ही म्हणजे अर्जदाराने बँक खाते क्रमांक अचूक भरला असेल म्हणजे तुम्हाला तुमचा बँक खाते क्रमांक देखील मित्रांनो अचूक भरावा लागेल. तुमचा एक जरी अंक चुकला तर ते रक्कम दुसऱ्या खात्यावर जमा होऊ शकते, बरोबर. त्यानंतर जर अर्जदाराने बँक खातेधारकाचं नाव अचूकपणे भरलं असेल, मित्रांनो तुम्हाला माहिती आहे जर तुमचं बँकेत खातं असेल तर तुमच्या बँकेच्या खात्यावर तुमचं नाव, तुमचा बँकेचं नाव, तुमचं स्वतःचं नाव, तुमचा खाते क्रमांक आणि एक राहतं मित्रांनो I F C code. जर अर्जदार बँकेचा I F C code अचूकपणे भरला असेल तर मित्रांनो बघा प्रत्येक बँकेला एक I F C code राहतो. त्या I F C कोडवरूनच समजतं की ही बँक कुठली शाखा आहे, म्हणजे कुठल्या गावाची, कोणत्या तालुक्याची, कोणत्या खेड्यावर कुठं शाखा आहे, त्या I F C कोडून या बँकेबद्दल आपल्याला समजतं. तर मित्रांनो जर तुम्ही तुमचा I F C code बरोबर भरला असेल, तुमचं खाते क्रमांक बरोबर भरला असेल, तुमचं बँकेचं नाव बरोबर भरलं असेल, तुमचं जे बँक आहे ती बरोबर भरलं असेल तर मित्रांनो तुमच्या खात्यावर नक्की पंधराशे रुपये जमा झाले होणार आहे, बरोबर. म्हणजेच तुम्हाला समजलं का मित्रांनो, तुमचं बँकेची इन्फॉर्मेशन देखील इथे या ठिकाणी महत्त्वाची. जर तुम्ही बँकेची इन्फॉर्मेशन परफेक्ट भरली, अचूकपणे भरली तरच तुमच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे.
बरोबर मित्रांनो. मग तुम्ही काळजीपूर्वक भरा मित्रांनो. तुमचा खाते क्रमांक, जर तुम्ही खाते क्रमांक चुकीचा टाकला ते दुसऱ्या जर नावावर जाऊ शकतं. पण एक राहतं मित्रांनो की I F C code असल्यामुळे ते जी राहते दुसऱ्या नावावरती रक्कम जमा होते टाळल्या जातं. तर मित्रांनो तुम्हाला इन्फॉर्मेशनसुद्धा बरोबर भरावं लागेल. त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे एका कुटुंबात जास्तीत जास्त तीन हजार रुपये देता येतील. मित्रांनो बघा, तुम्हाला मी म्हटलं होतो की एका कुटुंबातील जास्तीत जास्त, आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये देखील मी बोललो होतो आणि आता देखील सांगतो की एका कुटुंबात तीन हजार रुपये देता येतील. म्हणजेच एक कोणाकोणाच्या घरात कसं असतं मित्रांनो, एखादी त्यांची बहीण असते, म्हणजे राहतं कोणी बहीण असतं किंवा कोणी विधवा असतं या पद्धतीने, बरोबर आहे. आणि एक म्हणजे जसं आपलं उत्पन्न बघून असं दोन जणांना एका घरामध्ये मिळू शकतं मित्रांनो, तर असे की तीन हजार रुपये मिळतील. तसं मित्रांनो हे योजनेचा पहिला हप्ता केव्हा पडणार आहे तर ह्या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनला म्हणजेच एकोणीस ऑगस्ट या दिवशी रक्षाबंधन यावर्षी, बरोबर आहे. म्हणजे एक ते एकोणीस ऑगस्टला ह्या योजनेचा पहिला हप्ता पडेल किंवा दोन तीन दिवस मागे पुढे होऊ शकतो मित्रांनो. म्हणजे तारीख तुम्ही समजून घ्या, एक ते एकोणीस ऑगस्ट ज्या दिवशी रक्षाबंधन त्या दिवशी किंवा दोन तीन दिवस मागं होऊ पुढे होऊ शकतं. नंतर मित्रांनो या योजनेची जी अर्ज करण्याची मुदत आहे ती देखील वाढवण्यात आली आहे, तुम्हाला माहितीच आहे, मी मागच्याच व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. काय ती मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात आलेली आहे. मित्रांनो तुम्ही अजून देखील आपलं चॅनल D_son Knowledge City subscribe नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ज्या काही योजना आहेत त्या जास्तीत जास्त योजना तुमच्यासमोर मी उपलब्ध करू शकेल, तुम्हाला त्या योजनाचा लाभ मिळेल, तुम्हाला त्या योजनाचा फायदा मिळेल. तसंच ज्या चालू घडामोडी आहे किंवा जे काही चालू घडामोडीसोबतच आपल्या नवीन नवीन योजना, ज्या नवीन जॉब वॅकन्सी निघतात त्याबद्दल देखील तुम्हाला माहिती मिळू शकेल. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ह्यासोबत मित्रांनो जर कधी आणखी काही व्हिडिओ बघायचे असतील तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, पिंक ई रिक्षा योजना या योजनाचा देखील मित्रांनो अशा वेगवेगळ्या योजनाचा देखील मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे. तुम्हाला ते व्हिडिओ बघायचं असेल तर त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून ते व्हिडिओ देखील बघू शकता मित्रांनो. हां, तर आपण मित्रांनो पुढे बघू की ह्या योजनेमध्ये काही ठिकाणी अप्रूव्ह, पेंडिंग असं देखील आपल्याला दिसतंय. तर मित्रांनो अप्रूव्ह म्हणजे काय? अप्रूव्ह म्हणजे ज्यांचं प्रकरण मंजूर झाले आहे, म्हणजे त्यांच्या खात्यावर शंभर टक्के रक्षाबंधन किंवा एक दोन दिवस अगोदर मागं पुढं पैसे त्यांच्या खात्यावर पडणार आहे, ते मित्रांनो अप्रूव्ह. आणि पेंडिंग, पेंडिंग म्हणजे काय मित्रांनो की त्यांची प्रोसेस अजून देखील चालू आहे, म्हणजेच ते आणखी ते पुढच्या टेबलवर सरकायचे बाकी ते डॉक्युमेंट्स. मग ज्या टायमाला मित्रांनो तुमचे पेंडिंगचे जे डॉक्युमेंट्स पुढे सरकतील त्या टायमाला तुमचे जेव्हा ते डॉक्युमेंट्स क्लिअर होईल त्या टायमाला तुमचंसुद्धा मित्रांनो अप्रूव्हमध्ये तुमचं नाव दिसायला लागेल. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला मी जे काही सांगितलं ते तुम्हाला क्लिअर कट समजलं असेल, तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा झाला असेल. जर मित्रांनो तुम्हाला या योजनेचा किंवा या व्हिडिओचा फायदा झाला असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की आपला व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह म्हणजे महत्त्वपूर्ण होता, तर माझी विनंती तुम्ही आपला व्हिडिओ लाईक करा आणि जितक्या होईल तितक्या जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल D_son Knowledge City subscribe करा. मित्रांनो माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी मी तुमचं मनस्वी आभार मानतो, तुमचं मनापासून आभार प्रकट करतो. धन्यवाद मित्रांनो.